सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, powered by V P creation Satara, advertisement marketing P R. Satara जिल्हा काँग्रेस कमिटीची आज बैठक. सातारा काँग्रेसच्या जिल्हा कमिटी आणि कार्यकारिणीची बैठक रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता जिल्हा काँग्रेस कमिटी सातारा येथे होणार आहे. यावेळी पक्षाच्या संघटनात्मक बाबींवर चर्चा करून तालुका कमिट्यांचाही आढावा घेण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांनी दिली. शेतकऱ्यांना मिळणार शेतकरी ओळख क्रमांक. राज्यात शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टेक संकल्पना राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. ॲग्रीस्टेक हे कृषी क्षेत्रात डेटा व डिजिटल सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने परिणामकारकरित्या पोहोचवण्यासाठी तयार केलेले डिजिटल फाउंडेशन आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना युनिक ओळख क्रमांक देण्यात येणार आहे. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ देणे या योजनेमुळे सोपे होणार आहे. मुद्रांक विक्रेत्यांवरील कारवाईसाठी साताऱ्यात उपोषण. सहजिल्हा निबंधक कार्यालयाने सहा मुद्रांक विक्रेत्यांचे परवाने निलंबित करूनही त्यांनी काम सुरूच ठेवले आहे. तसेच काही मुद्रक विक्रेत्यांची नावे आर्थिक लागेबांधे असल्यामुळे अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक कारवाईतून वगळल्याचा आरोप करत या प्रकरणी संबंधित मुद्रांक विक्रेत्यांवर कारवाई करावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद कांबळे यांनी कार्यकर्त्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. परवानधारक मुद्रांक विक्रेते मुद्रांक विक्री न करता सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक करत आहेत. मुद्रांक विक्री न करणाऱ्या मुद्रांक विक्रेत्यांचे परवाने रद्द करावेत व त्यांना जिल्हा सहनिबंधक कार्यालय व तहसील कार्यालय परिसरात मज्जाव करण्यात यावा, यासह इतर मागण्यांसाठी मिलिंद कांबळे यांनी उपोषण सुरू केले आहे. कोरेगावच्या जुन्या मोटर स्टँडवर कोयता गँगचा थरार. कोरेगाव शहरात गुरुवारी चार युवक चक्क कोयते नाचवत दोन युवकांचा पाठलाग करत थरार केल्याने नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली. कोरेगाव पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या जुन्या मोटर स्टँडवर ही घटना सायंकाळी पाच वाजता घडली. या हल्ल्यात एक दोन युवक जखमी झाल्याचे समजते. जुना मोटर स्टँड हे गर्दीचे ठिकाण असून या ठिकाणी वाहनांची रेलचेलही मोठ्या प्रमाणात असते. मोठा आरडाओरडा करत सुमारे पाच ते दहा मिनिटे हा थरार सुरू होता. कोण कोणाला मारत आहे हे समजत नव्हते. या घटनेने उपस्थित नागरिकांमध्येही घबराट निर्माण झाली होती. जुना मोटर स्टँड हे पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर आहे. या घटनेची शहरात जोरदार चर्चा होती. मलकापूर शहरात बिबट्याचे दर्शन. मलकापूर शहरातील रानडे हॉस्पिटल ते भरवस्तीत पळत असलेला बिबट्या सीसीटीव्हीत कैद झाला आहे. त्याच्या पाठीमागे दोन कुत्रे लागल्याचे दिसत आहे. गुरुवारी पहाटे चारच्या सुमारास बिबट्या या परिसरात दिसला. भरवस्तीत बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बिबट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. प्रीपेड वीज मीटर बसवण्यास मलकापूरमध्ये विरोध. राज्य विद्युत महामंडळाने नादुरुस्त बिघाड झालेल्या मीटरची दुरुस्ती न करता नवीन प्रीपेड मीटर बसवण्यास सुरुवात केली आहे. या कामाचे टेंडर अदानी कंपनीला मिळाले असून या कंपनीमुळे वीज ग्राहकांवर जादा बिलाचा भार पडणार असल्याचा दावा करत मलकापूरमधील नागरिकांनी यास तीव्र विरोध केला आहे. प्रीपेड मीटर न बसवता पूर्वीचे मीटर बसवण्यात यावे असे निवेदन आगाशिवनगर परिसरातील नागरिकांनी विद्युत उपकेंद्राचे सहाय्यक अभियंता यांना दिले आहे. सातारा बसस्थानकातून मंगळसूत्राची चोरी. सातारा बसस्थानकातून अज्ञात चोरट्यांनी मंगळसूत्राची चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे.
सातारा बसस्थानकात अज्ञात चोरट्याने महिलेच्या गळ्यातील पंचवीस हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र चोरले. हा प्रकार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी घडला. रुपाली चंद्रकांत भिसे, वय पस्तीस, राहणार कोंढवे, तालुका सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. देगाव सातारा येथे सोन्याच्या दुकानात जबरी चोरी प्रकरणी एका विरोधात गुन्हा. सोन्याच्या दुकानात जबरी चोरी प्रकरणी एका विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे कर्णफुले विकत घेऊन पैसे ऑनलाईन पाठवल्याचे भासवत तसेच पैसे मिळाले नसल्याचे व्यावसायिक महिलेने सांगतात हाताला धक्का देत कर्णफुलाची डबी जबरदस्तीने चोरून नेली. देगाव येथील अमरलक्ष्मी चौकातील ब्रह्मचैतन्य ज्वेलरी शॉपमध्ये हा प्रकार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी घडला. याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यात सुरेखा रामदास शिंदे, वय अडतीस, राहणार देगाव यांनी फिर्याद दिली आहे. साताऱ्यातील हॉटेलच्या पार्किंगमधून दुचाकीची चोरी. हॉटेलच्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यान प्राईड हॉटेलच्या पार्किंगमध्ये लावलेली केतन ज्ञानदेव निकम, राहणार मिलिटरी अपशिंगे, तालुका सातारा यांची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. महाबळेश्वरमधील सिग्नल यंत्रणा पुन्हा सुरू करा, नागरिकांची मुख्याधिकाऱ्यांकडे मागणी. तर सर्व परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पालिकेने प्रमुख चौकात सिग्नल यंत्रणा सुरू केली होती. यंत्रणा गेल्या अनेक दिवसांपासून बंद पडली असून याकडे पालिकेचे दुर्लक्ष होत आहे. पालिकेचे मुख्याधिकारी यांनी लक्ष घालून ही सिग्नल यंत्रणा पुन्हा सुरू करावी अशी मागणी नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.